हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मांमध्ये सर्व व्रतांमध्ये एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व असतं. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित असते आणि एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व संसारिक सुखांसह मोक्षप्राप्ती सुद्धा होत असते. तर अशी धार्मिक श्रद्धा आहे. आणि यंदा एकवीस जानेवारी, उद्या एकवीस जानेवारी वार आहे रविवार, तर उद्या आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीचं धार्मिक महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही जर ही कथा वाचली किंवा जर तुम्ही श्रवण केली तर तुम्हाला विष्णूंच्या कृपेने खुश खबर मिळेल आणि तुमच्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. त्यामुळे उद्या प्रत्येकाने ही कथा जी आहे तर ती तुम्हाला उद्या श्रवण करायची आहे. पुत्रदा एकादशीची व्रतकथा तुम्हाला मी आता आजच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पुत्रदा एकादशीची व्रतकथा आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. एकदा धर्मराज युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे नाथ, मानव कल्याणासाठी पौष शुक्ल एकादशीचं नाव, महत्त्व, कथा आणि पूजेची पद्धत सांगा. कृष्णाने एकादशीचं महात्म्य युधिष्ठिराला सांगितलं आणि यावर मनमोहन कन्हैयानं उत्तर दिले, हे पांडू, धर्मराज युधिष्ठिर पुत्र, पौष शुक्ल एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे आणि या व्रतासारखं पुण्य पुण्यपूर्ण व्रत संपूर्ण जगात दुसरं कुठलंही नाही. हे व्रत केल्याने माणूस लक्ष्मीवान, विद्वान आणि तपस्वी बनतो. आता या एकादशीची उत्पत्तीची तुम्हाला मी कथा सांगते. राजा चिंतेत होता. पौराणिक कथेनुसार सुकेतुमान नावाचा राजा भद्रावती नावाच्या नगरात राज्य करत होता, ज्याच्या पत्नीचं नाव शैव्य होते. निपुत्रिक असल्यामुळे राजा राणी सदैव चिंतेत असायची. सर्व ऐश्वर्यही आणि त्यांच्या दुःखासमोर लहान दिसत होतं. आपल्यानंतर आपले सिंहासन कोण घेईल आणि आपल्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार श्राद्ध कोण करणार याची त्यांना नेहमी चिंता वाटत असे. पिंडदान वगैरे विधी करून त्याला कोण मुक्त करील आणि कोण त्याच्या पूर्वज पूर्वजांना तृप्त करेल या सगळ्यांचा विचार करतच राजाची तब्येत ढासळू लागली. राजा स्वतःवरती नाराज झाला. राजा एकदा जंगलात फिरायला गेला होता आणि निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी तिथे तो गेला होता. तिथे त्याने हरिण आणि मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी आपल्या मादी आणि अपत्यांसह जीवनाचा आनंद कसा लुटत होते हे पाहिले आणि हे पाहून त्याचे मन अधिकच व्याकुळ झाले आणि त्याला असं वाटलं की मी इतकी सत्कर्म करून, इतके विधी करून, यज्ञ करून, होम करून वगैरे आपल्याला निपुत्रक होण्याचे दुःख का सहन करावे लागत आहे. संत राजावरती प्रसन्न झाले आणि त्यात राजाला तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागला.
भटकत असताना त्याची नजर एका सुंदर तलावाच्या काठी बांधलेल्या ऋषीमुनींच्या आश्रमावरती पडली आणि भक्तिभावाने राजा तेथे गेला आणि सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून सर्व ऋषीमुनींनी त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला काहीतरी मागायला सांगितले. त्यावरती राजाने उत्तर दिले, हे देवा, भगवंताच्या आणि तुम्हा संतांच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, फक्त मला संतान नाही आणि त्यामुळे माझे जीवन उद्दिष्टहीन प्रतीत होत आहे. हे ऐकून ऋषी म्हणाले, राजन, देवाने तुम्हाला आज कृपा करून पाठवली आहे. आज पुत्रदा एकादशी आहे आणि हा दिवस तुम्ही पूर्ण भक्तिभावाने पाळावा. असं केल्याने तुम्हाला पुत्राची प्राप्ती होईल. आणि भूदेवांचे हे भाषण ऐकून राजाने त्यांची आज्ञा पाळली. एकादशीचं व्रत करून, श्रीहरीची पूजा करून, दान धर्म करून, नियमानुसार द्वादशी विधी करून त्यांनी उपवास सोडला आणि परिणामी काही काळानंतर राणी गरोदर राहिली आणि शेवटी तिने एका उज्ज्वल यशस्वी गोंडस मुलाला जन्म दिला. अशा प्रकारे सर्व सुखांचा उपभोग घेत शेवटी राजालाही मोक्ष मिळाला आणि भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, राजन, अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचं व्रत केल्यास योग्य पुत्र आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. तर ही कथा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून ऐकायची आहे, श्रवण करायची आहे किंवा जर तुम्हाला स्वतःला ती वाचणं शक्य असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा वाचू शकता. ही कथा जर तुम्ही उद्याच्या दिवशी ऐकली तर ज्यांना कोणाला मुलबाळ होत नाही, ज्यांना कोणाला संतान प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनीही नक्की उद्याच्या दिवशी आवर्जून ऐकायची आहे, म्हणजे श्रवण करायचे आहे. त्याचबरोबर उद्या जर तुम्हाला शक्य असेल तर एकादशीचं व्रत सुद्धा आवर्जून करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.